आतापर्यंत झालेल्या पावसाच्या हंगामामध्ये विदर्भामध्ये गेल्या वर्षीपेक्षा कमी प्रमाणात पाऊस पडलेला आहे. विदर्भातल्या 11ही जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत कमी पाऊस झाला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये निम्मा पाऊस पडलेला आहे. यवतमाळच्या निलोना धरणात तर अगदीच कोरडं वाटतंय. ही स्थिती विदर्भातल्या अनेक मोठ्या जलाशयांची आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या 81 छोट्या धरणांपैकी 29 धरणांमध्ये 0% पाणीसाठा आहे. आवडीचा विषय न घेऊ दिल्यानं भंडाऱ्यातील एका 16 वर्षीय मुलीनं वैनगंगा नदीमध्ये उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. स्थानिक मच्छीमारांच्या सहाय्यानं या मुलीला वाचवण्यात यश आलंय. भंडारा जिल्ह्यातील कारधा या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. मुलीनं 11वीला सायन्स फील्ड निवडावी यासाठी वडील मुलीवरती दबाव देत होते, पण मुलीला सायन्सला प्रवेश घ्यायचा नव्हता आणि याच वादातून मुलीनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवानं तिला वाचवण्यामध्ये आता यश आलंय. जनावरांना अवैधरित्या कत्तलखान्याकडे घेऊन जाणाऱ्या ट्रकवरती वर्ध्यातील देवळी पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांना या प्रकारे जनावरांची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानुसार पोलिसांनी ट्रकचा पाठलाग करायचा प्रयत्न केला. यावेळी जनावरांचा हा ट्रक पलटी झाल्यानं त्यातील एका जनावराचा मृत्यू झालाय, तर 10 जनावरं गंभीर जखमी झालेले आहेत. दरम्यान ट्रकच्या चालकासह इतरांनी पळ काढला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलीस चालकाच्या शोधात आहेत. 1 जुलै 2017 पूर्वीच्या कामावरील GST कर रद्द करावा यासाठी गडचिरोली जिल्ह्यातल्या शेकडो कंत्राटदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलाय. मागणी पूर्ण न केल्यास जिल्ह्यातील शासकीय बांधकामांवरती बहिष्कार टाकण्याचा इशारा या कंत्राटदारांनी दिलाय. नक्षल्यांच्या भीतीनं जिल्ह्यातील कंत्राटदार जीव मुठीमध्ये घेऊन काम करतायत आणि त्यातच 1 जुलै पूर्वीच्या कामांवरती शासनानं 16% GST लावल्यानं कंत्राटदार अडचणीमध्ये सापडलेले आहेत. जुन्या कामावरील हा GST कर रद्द करावा यासाठी जिल्ह्यातील दुर्गम भागातील कंत्राटदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. कोल्हापूर जिल्हा परिषदेतील एका लिपिकानं अधिकाऱ्याला जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचे पडसाद भंडारा जिल्ह्यात सुद्धा उमटले. भंडारा जिल्हा परिषदेतील लिपिकांनी काळाची फिती लावून त्या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेतील बाळकृष्ण गुरव या लिपिकानं अधिकाऱ्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती. लिपिक वर्गीय कर्मचाऱ्याचे अधिकाऱ्यांमार्फत होणारे शोषण थांबवावं आणि गुरव यांच्या मृत्यूला जबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी यासाठी भंडारा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून सरकारचा निषेध नोंदवत काम केलं. अकोला महानगरपालिकेमध्ये सफाई कामगारांनी वेतन मिळत नसल्यानं गांधीगिरी करत प्रशासनाचा निषेध केलेला आहे. महापालिकेच्या 740 सफाई कामगारांचं गेल्या 4 महिन्यांपासूनचं वेतन हे रखडलेलं आहे. कामगारांनी अर्ज, विनंत्या आणि निवेदन करून वेतन मागण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. शेवटी कामगारांनी काल महापालिकेच्या निषेधार्थ भीक मागो आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसह सफाई कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
चंद्रपूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक नियती ठाकर यांनी पोलिसांची सायकल गस्त ही संकल्पना आखली आहे. पोलिसांना शारीरिक सक्षम राखण्यासाठी ही संकल्पना आखलेली आहे. यासाठी शहरातील चंद्रपूर आणि रामनगर पोलीस ठाण्यांमध्ये प्रत्येकी 2 सायकली देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे नेहमी 4 चाकी वाहनांमध्ये दिसणारे पोलीस आता चक्क सायकलीवरून शहरामध्ये गस्त घालताना दिसतील. हा प्रयोग यशस्वी झाल्यास जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांसुद्धा सायकली देण्याचा संकल्प सोडण्यात आलेला आहे.